बातमी KanganaRanaut यांच्या वक्तव्याची. KanganaRanaut यांच्या वक्तव्यावरून शेतकरी आक्रमक झालेले आहेत. KanganaRanaut यांच्या वक्तव्यावरून त्यामुळे वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. शेतकरी नेत्यांकडून KanganaRanaut यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला आहे.
यहाँ पे जब फार्मर्स प्रोटेस्ट हुए, वहां पे लाशें लटकी थी, वहां पे रेप हो रहे थे। और जब वो किसानों के हितकारी बिल जो वापस लिए गए थे, तो पूरा देश जो है वो चौंक गया था। और वो किसान आज भी वहां बैठे हुए हैं, उन्होंने कभी सोचा ही नहीं ये बिल वापस होगा। वो बड़ी लंबी प्लानिंग थी जैसे बांग्लादेश में हुई है। तो इस तरह के षड्यंत्र, और आपको क्या लगता है किसानों, चाइना, अमेरिका, इस इस तरह की जो विदेशी जो शक्तियां हैं वो यहाँ काम कर रही हैं।
ज्या शक्ती कंगना राणावतच्या मागे आहेत आणि अशा प्रकारचं षडयंत्र रचतायत त्यांचा बंदोबस्त करण्याची भूमिका शेतकरी आंदोलनाला घ्यावी लागेल. आगामी काळात शेतकरी आंदोलन या दृष्टिकोनातून प्रयत्न करेल. कंगना राणावतच्या अशा प्रकारच्या वक्तव्याचा मी जाहीर शब्दामध्ये निषेध करतो, धिक्कार करतो. KanganaRanaut यांनी तातडीने माफी मागावी आणि त्यांना खासदारकीचं तिकीट देणाऱ्या शक्तींनी सुद्धा याबद्दल तातडीने आपली भूमिका स्पष्ट करावी, अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीने आम्ही करतो आहोत.
तर कंगना राणावतच्या वक्तव्याबाबत राजकीय क्षेत्रातून प्रतिक्रिया उमटल्या आहेत, पाहूयात.
हे जे वक्तव्य आहे, शेतकरी आंदोलनामध्ये महिलांवर अत्याचार झाले असंच म्हणते ना ती, किंवा बलात्कार झाले, याची चौकशी व्हायला पाहिजे आणि पोलिसांनी कंगना राणावतचं रिसर्च स्टेटमेंट घेतलं पाहिजे आणि त्या स्टेटमेंटवरती आम्ही मग पार्लमेंटला चर्चा करू.
कंगना राणावतजींनी अगर कुठलं वक्तव्य केलं असेल तर त्याबद्दल त्यांच्याकडे माहिती असेल, पुरावा असेल, जबाबदारीने केलेलं असेल. आता ते निवडून गेलेले आहेत, ह्याच्यासारखा बॅकडोरवाले नाही आहेत. आता कोणाकोणाचा बॅकडोर आहे ह्यालाच माहिती आहे.